Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत Winsdom I S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. ऑल क्लिअर आहे का? एकदा प्लीज सर्वांनी कमेंट करून सांगा. Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत Winsdom I S आपल्या digital e learning online platform. Okay, आवाज वगैरे परफेक्ट आहे मित्रांनो. आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या सेशनमध्ये exam point of view important असणारे सर्व न्यूज आपण वन बाय वन कव्हर करणार आहे. न्यू डिस्कशनला सुरू करण्याआधी आपण महत्त्वपूर्ण अशा सुविचारापासून दिवसाची सुरुवात करत असतो. यश म्हणजे वारंवार होणाऱ्या छोट्या छोट्या प्रयत्नांचा एक योग असतो मित्रांनो. कठीण दिवसात देखील आपण तो जो काही वारंवार प्रयत्न करत असतो त्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक पाऊल म्हणजे कठीण दिवसामध्ये देखील आपला प्रयत्न करत पुढे जात राहणं अपेक्षित आहे, कारण प्रत्येक पडणारे जे पाऊल आहे ते यशाच्या दिशेने टाकला जाणारा पाऊल म्हणून ओळखला जातो. म्हणजे प्रत्येक पडणारा पाऊल तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ नेत असते. ठीक आहे, या सुंदर सुभाषितापासून आजच्या दिवसाची सुरुवात आपण करत आहे. प्रयत्नामध्ये सातत्य ठेवा. वाटचाल करत असताना कधी कधी अडचणी येत असतात, त्या अडचणींना सामोरे जाऊन यशाच्या दिशेने मार्गक्रमण करायचं तरच आपल्याला यश नक्कीच भेटेल. ठीक आहे, आज आपण काय काय अभ्यासणार आहे मित्रांनो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक घडामोडीशी संबंधित असणारा आपल्याला आज दोन इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन कव्हर करायचं आहे. तो म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नुकताच पतधोरण समितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये रिझर्व्ह बँकेचे रेपो दरामध्ये पाव टक्क्याचा कपात करण्यात आलेला आहे, म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस टक्के कपात करण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात हा न्यूज आपण कव्हर करूया. दुसरा म्हणजे याच पतधोरण समितीमध्ये पतधोरण समितीच्या बैठकीमध्ये आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारतात जो काही विकास दर आहे तर तो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सहा पॉईंट सात टक्के वर्तवण्यात आलेला आहे, तो आपण समजून घेणार आहे. त्यानंतर एम एम आर ग्रोथ हबसाठी अंमलबजावणी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. भारतामध्ये एकूण ग्रोथ हब म्हणून चार सिटीची निवड नीती आयोगाकडून करण्यात आलेली आहे. तर त्या चार सिटीपैकी एक म्हणजे एम एम आर डी. ठीक आहे, तर काय आहे ते इन्फॉर्मेशन आपण कव्हर करूया. त्यानंतर पुरस्कार या घटकांतर्गत मराठी भाषा विभागाचे वाङ्मयीन पुरस्कार दोन हजार चोवीस वर्षासाठी जाहीर करण्यात आलेले आहेत. कुणाला, कशासाठी, कोणत्या प्रवर्गातून पुरस्कार देण्यात आलेले, ते सगळे मुद्दे आपण या न्यूज अंतर्गत कव्हर करणार आहे. त्यानंतर बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी एस व्ही आर श्रीनिवास यांची निवड करण्यात आलेली आहे. आता बरेचसे येणाऱ्या काळामध्ये मध्ये सरळ सेवेचे एक्झाम्स होणार आहेत, तर त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून अशा काही महत्त्वपूर्ण पदावरती जर एखाद्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात येत असेल त्यावरती प्रश्न विचारू शकतात, म्हणून हा शेवटचा न्यूज देखील आपण आजच्या सेशन आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. चला तर मग समजून घेऊया वन बाय वन प्रत्येक न्यूज. सर्वात आधी पहिल्यांदा त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन. रिझर्व्ह बँकेने सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रेपो दरामध्ये किती टक्केची कपात करण्याचा डिसिजन घेतला आहे किंवा कपात केली आहे? पर्याय क्रमांक एक पंचवीस टक्के, पर्याय क्रमांक दुसरा पन्नास टक्के, पर्याय क्रमांक तिसरा शंभर टक्के, पर्याय क्रमांक चौथा पंच्याहत्तर टक्के. म्हणजे असं कधीच होणार नाही मित्रांनो. आता या ठिकाणी काय करायचं आहे, माझ्याकडनं टायपिंग मिस्टेक म्हणजे हा जो काही कपात करण्याचा जो डिसिजन घेतलाय तो किती टक्के आहे, तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक पंचवीस टक्के. ठीक आहे, तर संबंधित कंप्लीट न्यूज आपण आता पहिल्यांदा समजून घेऊया. तर बघा, रिझर्व्ह बँकेचे रेपो दरामध्ये पाव टक्केची कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्प नुकताच सादर करण्यात आला एक फेब्रुवारीला, बरोबर. त्या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गीयांसाठी जो प्राप्तिकराचा जो भार होता, ठीक आहे, तर तो कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. म्हणजे जवळपास बारा लाखापर्यंत जो काही उत्पन्न असणार आहे तर त्यावरती टॅक्स नसणार आहे, टॅक्स फ्री असणार आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये काही क्लॉजेस आहेत तर त्यानुसार ते ठरतील. तर बारा लाखापर्यंत जो काही उत्पन्न आहे तो करमुक्त करण्याचा डिसिजन केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आला होता, घेण्यात आलेला आहे. त्यानंतरच नुकताच म्हणजे सात फेब्रुवारीला म्हणजे काल रेपो दरामध्ये पंचवीस आधार बिंदू म्हणजे पाव टक्के काय करण्यात आलाय, कपात करण्यात आलाय. पूर्वी म्हणजे कालच्या डिसिजनच्या आधी रेपो दर किती होता, तर तो होता साडेसहा टक्के. आता साडेसहा टक्केवरून किती करण्यात आलेला आहे, पॉईंट पंचवीस टक्क्यांनी कपात करण्यात आलेला आहे, म्हणजेच तो सहा पॉईंट पंचवीस टक्के राहणार आहे. म्हणजे सध्याच्या घडीला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून जाहीर करण्यात आलेल्या नवीन पतधोरण समितीच्या बैठकीच्या निर्णयानुसार तर तो किती असणार आहे रेपो रेट, सहा पॉईंट पंचवीस टक्के. म्हणजे रेपो रेट जो काही कपात करण्यात आलेला आहे तो किती करण्यात आलेला आहे, पंचवीस आधारबिंदू म्हणजेच पाव टक्के, म्हणजे आपण असं म्हणूया शून्य पॉईंट पंचवीस टक्के. क्लिअर आहे? चलो, म्हणजे हा इम्पॉर्टंट आहे इन्फॉर्मेशन, हा डाटा, हा आकडेवारी जो आपण आता या ठिकाणी कव्हर केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला, तो आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे, त्यावरती प्रश्न विचारू शकतात.
रिझर्व्ह बँकेचे सध्याचे नवनियुक्त गव्हर्नर कोण आहेत? त्यांचं नाव आहे संजय मल्होत्रा, बरोबर. तर संजय मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखालील एकूण सहा सदस्यीय पतधोरण निर्धारण समितीने काय केलेलं आहे, संपूर्ण एकमताने, म्हणजे हा जो काही रेपो रेट कपात करण्याचा डिसिजन घेण्यात आलाय तो पूर्ण मताने, संपूर्ण मताने घेण्यात आलाय, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. आणि आता रेपो रेट किती असणार आहे, सहा पॉईंट पंचवीस टक्के. बरं, हे जे काय कपात करण्याचा डिसिजन घेण्यात आलाय त्याचा मुख्य उद्देश काय आहे, मंदावलेल्या अर्थव्यवस्थेला चालना देणं हे मुख्य उद्देश ठेवून हा रेपो रेट कपात करण्याचा डिसिजन घेण्यात आलेला आहे. म्हणजे यामुळं जनसामान्य नागरिकांना फायदा काय होणार आहे, तर बघा, जो काही घर कर्ज म्हणजे घर असेल, वाहन असेल, यावरती घेण्यात आलेल्या कर्जाच्या व्याजदरावरती कमी होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. ठीक आहे, यासोबतच आर्थिक वाढ आणि महागाई संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून काय काय सांगण्यात आलंय, तर बघा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे नवीन आर्थिक वर्ष कधी सुरू होत असतो, एक एप्रिल पासून, बरोबर. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्था जो आहे तो सहा पॉईंट सात टक्के दराने वाढेल असा देखील अंदाज रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजे नवीन आर्थिक वर्षामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा जो काही भारताचा ग्रोथ रेट आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून किती वर्तवण्यात आलेला आहे, तो आहे सहा पॉईंट सात टक्के, हे देखील सर्वांनी लक्षात ठेवा. आणि महागाई दराबद्दल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून काय सांगण्यात आलं आहे, महागाई दर जो आहे तर तो चार पॉईंट दोन टक्क्यापर्यंत कमी होईल असा विश्वास रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सांगण्यात आलेला आहे, व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि चालू जो आर्थिक वर्ष आहे दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा जो ग्रोथ रेट आहे तो किती वर्तवण्यात आलेला अंदाज सहा पॉईंट चार टक्के असेल असा त्यांच्याकडून अंदाज सांगण्यात आलेला आहे, अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत रिझर्व्ह बँकेची पाव टक्केची जी काही रेपो रेट कपात आहे ते मंदावलेल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा एक प्रयत्न म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, पण यामुळं कर्जदारांना जो काही जो इंटरेस्ट रेट राहणार आहे तर तो कपात लवकरच होणार नाही, पण पुढच्या काही दिवसामध्ये होऊ शकेल असा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. चला, यासोबतच याच न्यूजच्या अनुषंगाने दुसरा एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, तो म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये किंवा या आर्थिक वर्षासाठीच्या भारताचा जो काही ग्रोथ रेट आहे तर तो किती असेल, तर तो सहा पॉईंट सात टक्के असेल असं या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सांगण्यात आलेलं आहे. बर, सहा पॉईंट सात टक्के जो काही ग्रोथ रेट भारत जो अचीव करू शकेल हा कशामुळे शक्य होऊ शकेल, कारण बघा रब्बी हंगामातील उत्पादन जो आहे हा एक प्रमुख कारण असणार आहे. त्यानंतर औद्योगिक क्रियाकलापामध्ये सुधारणा घडून येत आहेत. ठीक आहे, त्यानंतर अर्थसंकल्पातील जे काही अनेक कर सवलती जाहीर करण्यात आल्या त्यातला प्रमुख म्हणजे बारा लाख रुपयापर्यंतचा जो काही करमुक्त असणार आहे इथून पुढचं उत्पन्न. ठीक आहे, त्यानंतर बारा लाख रुपयाचे उत्पन्न करमुक्त करणे असेल, हे जे काही महत्त्वपूर्ण डिसिजन केंद्र सरकारकडून घेण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आणि नुकताच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून देखील एक महत्त्वपूर्ण डिसिजन घेण्यात आलेलं आहे रेपो रेटमध्ये. ठीक आहे, चला त्यानंतर बघा विकास दराचा गेल्या काही वर्षाचा जर का आपण ट्रेंड बघितला दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जी डी पी वाढीचा जो अंदाज आहे तो पाच पॉईंट चार टक्के असेल असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि चालू आर्थिक वर्ष अजून संपलाय का मित्रांनो? अजून संपलेला नाहीये. हा, पण त्या आधीचा दोन हजार तेवीस चोवीस जो आर्थिक वर्ष होता तर त्यामध्ये भारताने किती टक्के ग्रोथ रेट नोंदवलेला आहे? आठ पॉईंट दोन टक्के. ठीक आहे, आणि त्याआधी बावीस तेवीस मध्ये जर विचार केला तर सात टक्के, त्याच्या आधी एकवीस बावीस मध्ये जर विचार केला तर भारताचा ग्रोथ रेट जो होता नऊ पॉईंट सात टक्के होता आणि दोन हजार वीस एकवीस मध्ये कोरोनाच्या काळामध्ये भारताचा जो विकास दर होता तर तो सहा पॉईंट चार टक्के होता. मित्रांनो, ही जी आकडेवारी आपण या ठिकाणी डिस्कस केला तो आपणासाठी इम्पॉर्टंट आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे एकंदरीत विश्लेषण काय सांगतं, मागणी आणि उपभोगाला चालना देणारे जे काही उपाय आता नुकतं अनुसरले जातात, योजले जातात. ठीक आहे, त्यानंतर बँक आणि वित्तीय संस्था यांचा जो काही <clears throat> ताळेबंद आहे तो निरोगी आहे आणि सरकारचा जो काही भांडवली खर्च आहे तर यामुळे एकंदरीत स्थिर गुंतवणूक सुधारणार आहे. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांचं म्हणणं काय आहे, हे सर्व जे घटक आहे जे आपण आता डिस्कस केले ते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सहा पॉईंट सात टक्के जी डी पी वाढीसाठी अनुकूल आहे. त्यामुळं भारताचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जो ग्रोथ रेट आहे तर तो सात सहा पॉईंट सात टक्के असेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हा देखील इन्फॉर्मेशन सर्वांना लक्षात आला असेल. यानंतर मित्रांनो, नुकतीच पतधोरण समितीची बैठक पार पाडली, मॉनिटरी पॉलिटी पॉलिसी कमिटीची बैठक पार पाडली. ठीक आहे, तर आता येणाऱ्या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातात, आयोगाचा जो काही अलीकडे एम पी एस सी अंतर्गत घेण्यात येणाऱ्या विविध परीक्षेमध्ये जे काही आयोगाचा ट्रेंड आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याचा जो काही कल आहे, तर तो काही प्रश्न हे फॅक्च्युअल इन्फॉर्मेशनशी संबंधित आहेत आणि काही प्रश्न हे संकल्पनाशी संबंधित आहेत. ठीक आहे, म्हणजे आपण आत्ता मगाशी जे दोन इन्फॉर्मेशन डिस्कस केले, रेपो रेट कपात करण्यासंदर्भात, त्यानंतर ग्रोथ रेट संदर्भात. ठीक आहे, याच अनुषंगाने मॉनिटरी पॉलिसीबद्दल, मॉनिटरी पॉलिसी कमिटीबद्दल पण समजून घेऊया. भारतामध्ये म्हणजे भारत सरकारने मॉनिटरी पॉलिसी कमिटीची स्थापना कधी करण्यात आली आहे? दोन हजार सोळामध्ये. स्थापना कधी करण्यात आली आहे? दोन हजार सोळामध्ये, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पतधोरण समितीची जी रचनेबद्दल जर सांगायचं झाला तर एकूण त्यामध्ये सहा सदस्य असतात मित्रांनो. आणि या पतधोरण समितीचे अध्यक्ष कोण असतात असा जर प्रश्न आला परीक्षेमध्ये तर तुम्ही सांगाल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर हे पतधोरण समितीचे अध्यक्ष असतात. एकूण सहा सदस्य असतात, त्यापैकी तीन हे आर बी आयशी संबंधित असतात आणि तीन हे बाह्य तज्ज्ञ असतात जे की भारत सरकारकडून नियुक्त केले जातात. ठीक आहे, हे देखील मुद्दे सगळ्यांनी लक्षात घ्या. पतधोरण समितीचं महत्त्वपूर्ण टार्गेट, लक्ष कशावरती असतो मित्रांनो, ते म्हणजे महागाई. ठीक आहे, म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेचा मुख्य उद्दिष्ट काय असतो, महागाईचा चार टक्केपर्यंत मर्यादित राखणे. म्हणजे महागाई दर जो आहे तो चार टक्केपर्यंत मर्यादित राखणे हे मुख्य उद्दिष्ट असतो. हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. म्हणजे पहिला म्हणजे भारतीय पतधोरण समितीचं प्रमुख काम काय असतो तर तो रेपो दर ठरवणे, वेगवेगळे दर ठरवणे, सी आर आर असेल, आर आर असेल, एस एल आर असेल, हे जे काही वेगवेगळे दर आहेत, ठीक आहे, तर ते दर ठरवणे म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक या वेगवेगळ्या बँकांना जे काही <clears throat> आता रेपो रेट काय असतो मित्रांनो, रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून बँकांना कर्ज दिला जातो, त्या कर्जावरती आकारला जाणारा जो काय व्याज असतो त्या व्याजाला म्हणतात रेपो रेट. ठीक आहे, त्यानंतर आर्थिक स्थैर्य राखणे आणि महागाई लक्ष जो टार्गेट आहे तो अचीव करणे हे मुख्य काम असतं कोणाचं, पतधोरण समितीचं. इथपर्यंत आपण जो काही डिस्कस केला सगळ्यांना लक्षात आला का? I hope नक्कीच लक्षात आला असेल. आता मित्रांनो नुकताच काही दिवसापूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांची निवड करण्यात आली. कधी? गेल्या वर्षी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला. येणाऱ्या परीक्षेमध्ये व्यक्तिविशेष घटकाचा भाग म्हणून संजय मल्होत्रा यांच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. तर Sanjay Malhotra reserve bank of इंडियाचे कितवे गव्हर्नर आहेत? सव्वीसावे गव्हर्नर आहेत. त्यांची नियुक्ती कधी करण्यात आला आहे, म्हणजे त्यांची पदभार त्यांनी कधी स्वीकारला आहे? अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा हे कार्यरत आहेत. ठीक आहे, हे आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. त्यांचं थोडंसं शैक्षणिक पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. I I T कानपूरमधून संगणक विज्ञानामध्ये त्यांनी अभियांत्रिकी पदवी संपादन केलेली आहे. त्यानंतर सार्वजनिक धोरण विषयामध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी संपादन केलेली आहे. कुठून? अमेरिकेमधील प्रिन्स्टन विद्यापीठामधून. ठीक आहे, एकोणीसशे नव्वद बॅचचे ते एक I A S officer आहेत. त्यांचं केडर कोणतं आहे मित्रांनो? राजस्थान तुकडीचे ते I A S officer आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी आहेत, हे देखील आपल्याला माहीत असायला पाहिजे. त्यानंतर केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदावरती कार्य केलेलं आहे. त्यातला प्रमुख म्हणजे ते महसूल सचिव आणि वित्तीय सेवा विभागाचे सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
संजय मल्होत्रा यांच्या आधी पंचवीसावे गव्हर्नर कोण होते? त्यांचं नाव आहे शक्तिकांत दास. त्यांनी बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. हे सगळे मुद्दे जे आपण या ठिकाणी डिस्कस केला हे सगळे तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, कारण यावरती प्रश्न येऊ शकतो. मग एकंदरीत आत्तापर्यंत आपण डिस्कस केलेल्या न्यूजवरती परीक्षेच्या दृष्टिकोनातून संभाव्य प्रश्न आपण समजून घेऊया, जे की चालू घडामोडीशी संबंधित येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. बघा, पहिला प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय क्रमांक एक संजय मल्होत्रा, पर्याय क्रमांक दुसरा उर्जित पटेल, पर्याय क्रमांक तिसरा मनोज श्रीवास्तव, पर्याय क्रमांक चौथा शंकर आचार्य. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे संजय मल्होत्रा हे सध्याचे रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, रिझर्व्ह बँकेने दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी भारतीय अर्थव्यवस्थेचा वाढीचा जो दर आहे म्हणजे ग्रोथ रेट जो आहे तो किती टक्के ठेवला आहे? तर बघा, पर्याय क्रमांक एक पाच पॉईंट पाच टक्के, पर्याय क्रमांक दुसरा सहा पॉईंट चार टक्के, पर्याय क्रमांक तिसरा सहा पॉईंट सात टक्के, पर्याय क्रमांक चौथा सात पॉईंट पाच टक्के. तर मित्रांनो, हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा किंवा पर्याय क्रमांक सी सहा पॉईंट सात टक्के अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय पतधोरण समितीची स्थापना कधी झाली? पर्याय क्रमांक एक दोन हजार चौदा, पर्याय क्रमांक दुसरा दोन हजार पंधरा, पर्याय क्रमांक तिसरा दोन हजार सोळा, पर्याय क्रमांक सत-, चौथा दोन हजार सतरा. तर मित्रांनो, हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा दोन हजार सोळा मध्ये भारतीय पतधोरण समितीची स्थापना करण्यात आली आहे. कोणाकडून? भारत सरकारकडून. त्यानंतर मित्रांनो, आता आपण दुसरा इम्पॉर्टंट न्यूज डिस्कस करतो, त्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन पाहूया. नीती आयोगाने कोणत्या चार महानगरांचा विकास ग्रोथ हब संकल्पनेनुसार करण्याचा निर्णय घेतला आहे? पर्याय क्रमांक एक दिल्ली, मुंबई, चेन्नई, बंगळुरू. पर्याय क्रमांक दुसरा सुरत, विशाखापट्टणम, बंगळुरू असं देखील उच्चार होतो. मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये अनेक शहरांचा, जवळपास दहापेक्षा जास्त शहरांचा नामांतरण करण्यात आला होता. त्यातलाच एक सिटी म्हणजे पूर्वी बेंगळुरू बेंगळूर ह्या नावाचा बेंगळुरू असं करण्यात आला होता. माझ्याकडनं थोडंसं टायपिंग मिस्टेक झालेलं आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात घ्या. बेंगलोर असं झालंय, तो बेंगळुरू पाहिजे. तर बघा, नीती आयोगाने कोणत्या चार महानगरांचा जो विकास आहे तो ग्रोथ हब संकल्पनेनुसार करण्याचा डिसिजन घेतला आहे? तर पर्याय क्रमांक एक दिल्ली, मुंबई, चेन्नई, बंगळुरू. पर्याय क्रमांक दुसरा Surat, Visakhapatnam, Varanasi M M R.
पर्याय क्रमांक तिसरा कोलकाता, अहमदाबाद, पुणे, हैदराबाद. पर्याय क्रमांक चौथा जयपूर, लखनौ, इंदोर, गुवाहाटी. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा सुरत, विशाखापट्टणम, वाराणसी आणि एम एम आर. त्याच संबंधित हा एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे. लोकसत्ता पेपरमधला हा न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करतोय. एम एम आर ग्रोथ हबसाठी अंमलबजावणी कक्ष स्थापन करण्याशी संबंधित हा एक न्यूज चर्चेमध्ये आहे. तर बघा एम एम आर म्हणजे मुंबई महानगर प्रदेश, एम फॉर मुंबई, ठीक आहे, परत एम फॉर महानगर आणि आर म्हणजेच प्रदेश किंवा रिजन, ठीक आहे. तर बघा एम एम आर हा एक आर्थिक विकास केंद्र किंवा ग्रोथ हब म्हणून विकसित केला जाणार आहे. मुंबई महानगर प्रदेश हा काय म्हणून विकसित केला जाणार आहे? ग्रोथ हब म्हणून विकसित केला जाणार आहे. यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची अंमलबजावणी प्राधिकरण किंवा नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग एम एम आर डीने काय केलेलं आहे? या ग्रोथ हबचा आराखडा तयार केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी नियोजन विभागाकडून राज्यस्तरीय प्रकल्प अंमलबजावणी कक्षाची नुकताच काय करण्यात आलं आहे? स्थापना करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग या प्रकल्प अंमलबजावणी कक्षाची स्थापना जो काही नुकता नियोजन विभागाकडून करण्यात आलेला आहे तर त्या त्याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर गृहनिर्माण विभागाचे अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एकूण नऊ सदस्यांचा समावेश असणारी ही अंमलबजावणी युनिट स्थापन करण्याचा डिसिजन नुकताच महाराष्ट्र सरकारकडून घेण्यात आलाय आणि महाराष्ट्र सरकारअंतर्गत नियोजन विभागाकडून हे अशा संदर्भात अशा पद्धतीने डिसिजन घेण्यात आलाय. तर मित्रांनो एम एम आर ग्रोथ हब बद्दल थोडं समजून घेऊया, ग्रोथ हब प्रकल्पाबद्दल समजून घेऊया. नुकताच काही दिवसापूर्वी नीती आयोगाकडून देशाच्या आर्थिक विकासासाठी सुरत, विशाखापट्टणम, वाराणसी आणि एम एम आर मुंबई महानगर प्रदेश या चार महानगरांचा विकास ग्रोथ संकल्पनेनुसार करण्याचा डिसिजन घेण्यात आलाय. कोणाकडून हा डिसिजन घेण्यात आलाय? नीती आयोगाकडून. I hope तुम्हाला हा देखील मुद्दा जो दुसरा न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय, समजून घेण्याचा प्रयत्न केलाय, सर्वांना लक्षात आला असेल. यानंतर जाणून घेऊया <clears throat> या न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्न. नीती आयोगाच्या ग्रोथ हब संकल्पनेचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? पर्याय क्रमांक एक, पर्यटन स्थळांचा विकास करणे. पर्याय क्रमांक दुसरा, आर्थिक विकास वाढवणे. पर्याय क्रमांक तिसरा, कृषी सुधारणा करणे. पर्याय क्रमांक चौथा, शहरीकरण करणे. ग्रोथ हब, ठीक आहे, तर ह्याचं उत्तर जे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा, आर्थिक विकास वाढवणे. ठीक आहे, चलो ग्रोथ हब अंतर्गत किती शहरांचा विकास करण्याचा निर्णय नीती आयोगाकडून घेण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक तीन, पर्याय क्रमांक दुसरा पाच, पर्याय क्रमांक तिसरा चार, पर्याय क्रमांक चौथा सात. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे पर्याय क्रमांक <clears throat> तिसरा, एकूण भारतातील चार <clears throat> महत्त्वपूर्ण अशा महानगरांचा ग्रोथ हब म्हणून विकास केला जाणार आहे.
यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण तिसरा इम्पॉर्टंट न्यूज डिस्कस करतोय. पहिल्यांदा त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन पाहूयात. मराठी भाषा विभागाअंतर्गत दिला जाणारा वि दा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय क्रमांक एक रावसाहेब रंगराव बोराडे, पर्याय क्रमांक दुसरा डॉक्टर रमेश सूर्यवंशी, पर्याय क्रमांक तिसरा एकनाथ पाटील, पर्याय क्रमांक चौथा आनंद विंकर. तर मित्रांनो ह्याचं प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला रावसाहेब रंगराव बोराडे यांना दोन हजार चोवीस वर्षासाठीचा मराठी भाषा विभागाकडून दिला जाणारा वि दा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे, जाहीर झालेला आहे. नुकताच मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणारा मराठी भाषा वाङ्मयीन मराठी भाषा विभागाचं वाङ्मयीन पुरस्कार जाहीर झालेले मित्रांनो, आणि हे पुरस्कार दोन हजार चोवीस वर्षासाठी आहे. मग या अंतर्गत वि दा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे यांना. त्यानंतर श्री पु भागवत पुरस्कार जे आहे, जे नामवंत प्रकाशन संस्थेसाठी दिला जातो, तो कोणाला जाहीर झालेला आहे? ज्योत्स्ना प्रकाशन पुणेमधील संस्थेला जाहीर झालेला आहे. त्यानंतर डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना. त्यानंतर मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? भीमाबाई जोंधळे यांना जाहीर झालेला आहे मित्रांनो. आणि संबंधित पुरस्कार वितरण कधी होणार आहे? सत्तावीस फेब्रुवारीला. कुठे? गेट ऑफ इंडियाच्या समोर. यासोबतच ग्रामीण साहित्यासाठी दिला जाणारा दोन हजार तेवीस वर्षासाठीचा ग्रामीण साहित्य पुरस्कार कोणाकोणाला जाहीर झालेले, कोणाकोणासाठी, कशा कशासाठी? तर बघा, प्रौढ वाङ्मय काव्य पुरस्कार जो आहे तर तो एकनाथ पाटील यांना, प्रौढ वाङ्मय नाटक एकांकिका पुरस्कार जो आहे तो मकरंद साठे यांना, प्रौढ वाङ्मय कादंबरी पुरस्कार जो आहे तो आनंद विंकर यांना, प्रौढ वाङ्मय लघुकथा पुरस्कार जो आहे तो दिलीप नाईक निंबाळकर यांना, प्रौढ वाङ्मय ललित गद्य पुरस्कार जो आहे तो अंजली जोशी यांना जाहीर झालेला आहे, प्रौढ वाङ्मय विनोद पुरस्कार जो आहे शेखर गायकवाड यांना, त्यानंतर प्रौढ वाङ्मय चरित्र जो आहे तर तो विवेक गोवालीकर यांना गोवलीकर यांना, प्रौढ वाङ्मय आत्मचरित्र जो आहे डॉक्टर वसंत बा राठोड यांना जाहीर झालेले आहे. आणि यासोबतच प्रौढ वाङ्मय समीक्षा, संशोधन, सौंदर्यशास्त्र, ललित कला आणि आस्वादपर लेखनासाठी जो पुरस्कार आहे समीर चव्हाण यांना जाहीर झालेले आहे. हे सगळे पुरस्कार इम्पॉर्टंट मित्रांनो. कधी कधी जोड्यालावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात, कधी कधी डायरेक्ट अमुक अमुक पुरस्कार कोणाला जाहीर झालेले आहे. अमुक अमुक म्हणजे उदाहरणार्थ वि दा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार, अशोक केळकर पुरस्कार, ठीक आहे, अशा पद्धतीने मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार कोणाला जाहीर झालेले आहे. हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारू शकतात. अजून एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारीला नाशिकमधील शिरव शिरवाड जे गाव आहे तर ते गावाचं नावात बदल होणार आहे किंवा चेंज होणार आहे. ते काय म्हणून ओळखलं जाणार आहे? शिरवाड हे गाव सत्तावीस फेब्रुवारीपासून कवितांचे गाव म्हणून ओळखलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजे कुसुमाग्रजाशी संबंधित असणारे कुसुमाग्रज हे कोणाचं नाव आहे? वि वा शिरवाडकर यांचं नाव कुसुमाग्रज या नावाने ते परिचित आहेत, ओळखले जातात. ठीक आहे, तर बघा कवी कुसुमाग्रज यांच्याशी संबंधित असणारा शिरवाड हे गाव काय म्हणून ओळखलं जाणार आहे? सत्तावीस फेब्रुवारीपासून कवितांचे गाव म्हणून ओळखलं जाणार आहे. हा इन्फॉर्मेशन सर्वांनी लक्षात ठेवा, यावरती परीक्षेमध्ये नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. चला मग एकंदरीत या न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारू शकणारे, तयार होऊ शकणारे प्रश्न आपण बघूया. मराठी भाषा विभागाअंतर्गत दिला जाणारा श्री पु भागवत पुरस्कार कोणत्या संस्थेला मिळाला? पर्याय क्रमांक एक ज्योत्स्ना प्रकाशन पुणे, पर्याय क्रमांक दुसरा मकरंद साठे, पर्याय क्रमांक तिसरा विवेक गोवालीकर, पर्याय क्रमांक चौथा डॉक्टर वसंत बा राठोड. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे ज्योत्स्ना प्रकाशन पुणे संस्थेला मिळालेलं आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, मराठी भाषा विभागाअंतर्गत दिला जाणारा डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पर्याय क्रमांक एक वसंत भा राठोड, पर्याय क्रमांक दुसरा रमेश सूर्यवंशी, पर्याय क्रमांक तिसरा शेखर गायकवाड, पर्याय क्रमांक चौथा समीर चव्हाण. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा रमेश सूर्यवंशी यांना डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन बघा, मराठी भाषा विभागांतर्गत दिला जाणारा मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा भीमाबाई जोंधळे यांना. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, सत्तावीस फेब्रुवारी रोजी नाशिक येथील कुसुमाग्रज यांच्या शिरवाड गाव काय म्हणून ओळखले जाणार आहे? पर्याय क्रमांक एक साहित्यिक गाव, पर्याय क्रमांक दुसरा कवीचे गाव, पर्याय क्रमांक तिसरा कवितांचे गाव, पर्याय क्रमांक चौथा वाङ्मय गाव. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा कवितांचे गाव म्हणून ओळखला जाणार आहे. <clears throat> यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमधला चौथा इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण करतो करतो सॉरी पाचवा इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण डिस्कस करतोय, कव्हर करतोय, तो म्हणजे व्यक्तिविशेषशी संबंधित असणारा नियुक्तीविषयक घटकाचा भाग म्हणून एस व्ही आर श्रीनिवास यांना कोणत्या उपक्रमाच्या महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक मुंबई मेट्रो, पर्याय क्रमांक दुसरा बेस्ट उपक्रम, पर्याय क्रमांक तिसरा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, पर्याय क्रमांक चौथा बृहन्मुंबई महानगरपालिका. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा बेस्ट उपक्रमाचे महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? एस व्ही आर श्रीनिवासन यांच श्रीनिवास यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. तर बघा, धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी असणारे एस व्ही आर श्रीनिवास यांच्याकडे बेस्ट उपक्रमाचा महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार त्यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. कोण आहेत मित्रांनो? S V R Srinivas. S V R Srinivas हे एकोणीसशे एक्क्याण्णव तुकडीचे किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचचे I A S officer आहेत. ठीक आहे, या पदावरती नियुक्ती होण्यापूर्वी ते धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदावरती ते कार्यरत होते. ठीक आहे, कार्यरत आहेत. तर बघा, त्यांनी यापूर्वी वेगवेगळ्या पदावरती काम केले, जसं की नगर संरचना असेल, शहरी वाहतूक, मेट्रो रेल्वे, नगर नियोजन या विभागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, यासोबतच बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामध्ये, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळमध्ये, ठीक आहे, वरिष्ठ पदावरती त्यांनी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळते. I hope आजच्या सेशनमध्ये जेवढे इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला, डिस्कस केला आहे, सगळ्यांना लक्षात आला असेल. लेक्चर आवडलं असेल, लेक्चर सर्वांनी लाईक करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटणार आहे उद्या बरोबर सकाळी आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Have a great day. Jai Hind.